बातमीचं सविस्तर वृत्तांत ऐकण्यासाठी व पाहण्यासाठी हर्ष किरण न्यूज चॅनलला सबस्क्राईब करून लाईक करायला विसरू नका. हर्ष किरण न्यूज बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. वादळी वारा, मुसळधार पावसात उमळून पडलेल्या वटवृक्षास पुनर्जीवित करण्यासाठी पर्यावरणप्रेमी हेल्प फाउंडेशन जीवरक्षक सामाजिक संस्था यांनी घेतला पुढाकार. सतरा जून दोन हजार पंचवीस रोजी वादळी वाऱ्यासह मुसळधार पडणाऱ्या पावसात शहापूर सापगाव सेनवे रोड हमरस्त्यालगत गोठेघर गावच्या हद्दीत महाकाय वटवृक्ष रस्त्यावरच उमळून पडले होते. त्यामुळे रस्त्यावर वाहतुकीची कोंडी होऊन जाणाऱ्या येणाऱ्यांचा प्रवास ठप्प झाला होता. हेल्प फाउंडेशन जीवरक्षक दल शहापूर सदस्यांनी शर्थीचे प्रयत्न करून रस्त्यावर पडलेले वटवृक्ष बाजूला हटविले. शहापूर तालुक्यात कोणत्याही प्रकारची आपत्ती, अचानक लागलेली आग, पाण्यात बुडणारा माणूस, रस्त्यात होणारे अपघात किंवा पाळीव प्राणी, पक्षी अथवा कोणाच्या घरात सापाचे वावर आढळल्यास माहिती मिळताच प्रत्येक प्रसंगात धावून जाणे. मागील काही दिवसात पाच जून जागतिक पर्यावरण दिवस संपूर्ण देशात झाडं लावून साजरा केला. बदलत्या वातावरणातील पर्यावरणाची हानी टाळण्यासाठी शासनाचे आदेश निघतात, विविध उपक्रम राबविले जातात. झाडे लावा झाडे जगवा असा नाराही दिला जातो, पण प्रत्यक्षात कृती करणारे फार कमी असतात. परंतु हेल्प फाउंडेशन जीवरक्षक दल शहापूर सर्व सदस्यांनी सतरा जून दोन हजार पंचवीस रोजी गोठेघर हद्दीतील उमळून पडलेल्या वटवृक्षास पुनर्जीवित करण्याचे ठरविले आणि ट्रान्सप्लांटेशन टेक्निक वापरून समृद्धी महामार्गालगतच्या कोलकेवाडी येथील वनविभागाच्या जागेत बावीस जून दोन हजार पंचवीस रोजी वटवृक्षाचे रोपण करून पुनर्जीवित करण्याचे काम समीर चौधरी, गजानन शिंगोळे, भूषण विशे, तन्मय निमसे, अमित तावडे, रवींद्र मडके, प्रदीप गायकर, प्रशांत शिराळ, अतुल अंदाडे, जयेश किरपन, अनिल हजारे, विश्वास विशे या पर्यावरणप्रेमी तसेच हेल्प फाउंडेशन जीवरक्षक दलाच्या सदस्यांनी केले आहे. सर्वत्र त्यांच्या कामाचे कौतुकही होत आहे.